निवडणुकीचे वारे वाहायला लागल्यानंतर आता पुणे लोकसभा मतदारसंघही चर्चेत आलाय. गेल्या वर्षी कसबा विधानसभा पोटनिवडणुकीवेळी who is dhangekar असा प्रचार करण्यात आला होता आणि आता पुणे लोकसभेतून काँग्रेस पक्षाकडून उमेदवारी मिळाल्यानंतर शिक्षणावरून रवींद्र धंगेकरांना पुन्हा एकदा ट्रोल केलं जात आहे. पण आता धंगेकरांना ट्रोल का केलं जात आहे आणि भाजपच्या या ट्रोलिंगवर धंगेकरांचं काय म्हणणं आहे ते जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. पुणे लोकसभा मतदारसंघ राज्यातील महत्त्वाच्या लोकसभा मतदारसंघांपैकी एक. शिक्षणाचं माहेरघर म्हणूनही पुण्याकडे पाहिलं जातं, त्यामुळे हा मतदारसंघही अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. यंदा पुणे लोकसभा मतदारसंघातून महायुतीकडून भाजप उमेदवार muralidhar mohol विरुद्ध काँग्रेसचे रवींद्र धंगेकर यांच्यात लढत होणार आहे. तरी कसबा पोटनिवडणुकीवेळी हेमंत रासने हे भाजपकडून निवडणुकीच्या रिंगणात होते. त्यावेळी भाजपाकडून who is dhangekar असा धंगेकरांविरुद्ध प्रचार करण्यात आला होता आणि आता भाजपकडून शिक्षणाचा माहेरघर असणाऱ्या पुण्यात मविआचा अशिक्षित उमेदवार, शिक्षण फक्त 8वी पास असा प्रचार केला जातोय. सोशल मीडियावर धंगेकरांच्या शिक्षणाविषयीचं एक प्रमाणपत्रही व्हायरल करून ट्रोल केलं जातंय. यावरच मागच्या वर्षी who is dhangekar हे लोकांना कळलं आणि त्यांनी दिलेलं मत हेच माझ्यासाठी PhD आहे असं म्हणत भाजपच्या ट्रोलिंगला धंगेकरांनी सणसणीत प्रत्युत्तर दिलंय. धंगेकर आता नेमकं काय म्हणाले तुम्हीच पहा.
कर्मवीर भाऊराव पाटलांचं शिक्षण काढणार आहात का तुम्ही? वसंतदादा पाटलांचं शिक्षणाचं काढणार आहात का तुम्ही? आणि माझी जनतेची नाळ आहे, जनतेमध्ये मी PhD झालेली माझी, आणि जनतेला काय पाहिजे हे मला सगळं कळतं. आणि शिक्षण हे शिक्षण शिकलेला माणूसच जास्त क्रांती करतो का, तर ही आपल्या राज्यामध्ये मोठी उदाहरण आहे. आणि मी छोटासा कार्यकर्ता आहे आणि पुणेकरांनी 30 वर्ष मला बघितलं आहे, सांभाळलं आहे. मला विधानसभेमध्ये, पाटण विधानसभेमध्ये मी जनतेची मांडणी आपण बघितली आणि त्या मांडणीमध्ये मग रिक्षा चालक असेल, आमचे गुन्हेगारी असेल आणि अनेक प्रश्नांवर मी बोलत होतो. शिक्षण चांगलं मिळावं ह्यासाठी माझे प्रयत्न गेल्या वर्षभरामध्ये मी अनेक टीमशी बोललो आहे की चांगलं शिक्षण आणि ते सुटसुटीत झालं पाहिजे. धंगेकर हा पुणेकरांची नाळ जोडलेला कार्यकर्ता आहे आणि माझी PhD जनतेबरोबर आहे. PhDला काय तुम्हाला PhD करायला तुम्ही बघितली माझी 30 वर्षाची PhD आणि शिक्षण हा माझा काढला तर त्यांचा दूध खुळापणा आहे. त्यांना आता त्यांची दिशा त्या पुणेकर ठरवणार आहेत. पुणेकरांमध्ये माझी PhD झाली, पुणेकरांनी मला त्याचं सर्टिफिकेट कधी देऊन टाकलं.
तरी आपल्याला धंगेकरांना केलं जात असलेल्या या ट्रोलिंगविषयी आपली मतं कमेंट करून नक्की कळवा. ताज्या बातम्यांसाठी सकाळचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.